नमस्कार. आजचा Video जरासा वेगळा आहे. सलग अकराशे दिवस उसंतवाणी मी लिहितो आहे. आजची ही अकराशेवी उसंतवाणी देहूला संत तुकाराम महाराजांच्या समाधीला अर्पण करतो आहे, त्यांच्या चरणी अर्पण करतो आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही उसंतवाणी ऐकली असेल. चालू घडामोडींवरती केलेला तो उपहास, चुरचुरीत असं भाष्य असतं आणि अभंगांसारखा जो आकृतीबंध संतांनी वर्षानुवर्ष वापरला, सर्वसामान्य जनसामान्यांच्या ओठावरती तो रुळला, तेव्हा मौखिक परंपरा होती, म्हणजे परत परत ते चरण घोळला जायचं आणि लोकांना मग ते पाठ व्हायचं. पण ह्याच्यातल्या बऱ्याच उसंतवाणी अशा आहेत की ज्यांचा राजकीय किंवा बाकीच्या काही सामाजिक ह्याच्या संदर्भात काही त्याचा हे नव्हतं. त्याच्या शिवायच्या ज्या लिहिलेल्या होत्या त्यांचा समावेश व्हिडिओमध्ये सहसा झालेला नाही. पण या सगळ्या एकूण अकराशे ज्या उसंतवाणी आहेत त्याच्यातली जेव्हा पाचशे पूर्ण झाल्या होत्या तेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांचा जो पैसाचा खांब आहे नेवाशाला, ज्याला टेकून त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली, त्या ठिकाणी तो ती उसंतवाणी अर्पण केली होती. नऊशे पूर्ण झाले तेव्हा आमचं ग्रामदैवत असलेली इंद्रायणी देवी <clears throat> Umri म्हणून जे माझं गाव आहे परभणीजवळ, माळ्याची उमरी त्याला म्हणतात, त्या ठिकाणी अर्पण केली होती. एक हजार उसंतवाणी पूर्ण झाली तेव्हा ते मराठीचे आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी अंबाजोगाईला आहे. अतिशय सुंदर निसर्गरम्य असं ते स्थळ आहे, त्या ठिकाणी अर्पण केली होती. आणि आता अकराशेवी उसंतवाणी तुकाराम महाराजांच्या चरणी अर्पण करतो आहे. मी तुम्हाला पहिले ती उसंतवाणी तुमच्या समोर ठेवतो. अकरा शतके चालली लेखणी, तुकया चरणी अर्पियेली. ठेव तुकारामा माथ्यावर हात, येवो अक्षरात सत्व काही. तूच दिली आम्हा रत्ने ही शब्दांची, शस्त्रे लढण्याची जगताना. जेथे जाऊ तेथे तूच रे सांगाती, तुझ्यामुळे गती रचनेला. येणे सुखे रुचे तुका सहवास, पसरे सुवास विचारात. सत्य असत्याशी शब्द केले ग्वाही, तुझ विण नाही प्रमाणात. कांत जीवलग जीवीचा सोयरा, निखळ नि खरा तुकाराम, निखळ नि खरा तुकाराम. तुकाराम महाराजांच्या संदर्भात आजच्या आधुनिक कवींची ही जी भावना आहे, दोन कवींच्या संदर्भात ती विशेषत्वानं आहे. एक तर संत नामदेव आणि त्यानंतर संत तुकाराम. त्याचं कारण असं आहे की तत्वज्ञान सांगत असताना तेव्हाचं सगळे जी दार्शनिक परंपरा होती, जो सगळा अध्यात्माचा गहन असा अर्थ सोप्या शब्दामध्ये सांगायचा, हे जे संतांनी उचललेलं ब्रीद होतं, त्यांचं जे ब्रीद होतं, ह्याच्याशिवाय जाऊन सर्वसामान्यांच्या भावभावना आपल्या शब्दामध्ये याव्यात म्हणून ती जवळची वाटणारी जी कविता बाकीच्या संतांच्या रचनेमध्ये हे जसं आध्यात्मिक आणि बाकीच्या गोष्टी होत्या, पण संत नामदेव आणि संत तुकाराम हे दोन संत मात्र असे आहेत की ज्यांच्या रचनेमध्ये हा विलक्षण भिडणारा असा जो भाव होता की जो आजच्या आधुनिक कवीला आहे, किंवा रामदासांच्या याच्यामधलं करुणाष्टक असं आहे की जे आजच्या कवींच्या ह्याला जास्त जवळचं वाटतं, जी भावभावना ही कवी व्यक्त करतात. दुसरा एक मुद्दा आम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचा आहे. तुकाराम महाराजांना अर्पण करण्याचं कारण हे आहे, तुकाराम महाराजांचा एक अप्रतिम असा अभंग आहे, सत्य आम्हा मनी न हो गाबाळाचे धनी, पुढे व्हावयासी बरे देतो तीक्ष्ण उत्तरे. म्हणजे ही जी भावना आहे, जी मांडणी आम्ही सातत्यानं Analyser वरती करत आलेलो आहोत, बऱ्याचदा लोकांना ते कटू वाटलं तरी देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे. काही असे प्रसंग आले Analyser वरती Video करत असताना की जे आमचे सर्वसामान्य श्रोते होय त्यांना त्याचा राग आला, क्षोभ उसळला. विशेषतः आरक्षणाचा विषय असो किंवा कृषी कायद्यांचा विषय असो, शेतमालाच्या निर्यातीच्या बद्दलचे विषय असो, या विषयांवरती बोलल्याच्या नंतर जे कोणी सगळे आमचे प्रेक्षक आहेत त्यांना ते पटलं नाही, पण काळावरती ह्या गोष्टी खऱ्या ठरल्या. ही जी प्रेरणा आम्हाला मिळालेली आहे, म्हणजे ती प्रेरणा संत तुकारामांपासून मिळालेली आहे. तुकाराम महाराजांनी हे ज्या स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमत. तुकाराम महाराजांना ही उसंतवाणी, अकराशेवी उसंतवाणी अर्पण करण्यामागची भावना ही आहे, सत्य असत्याशी मन केले ग्वाही. माझ्या मनाला माहिती आहे काय सत्य आणि काय असत्य, ते मला पटलेलं आहे, त्याची किंमत मी मोजायला बसलेलो आहे. मानियेले नाही बहुमता. बहुमताचे दोन तीन अर्थ आहेत. एक अर्थ असा आहे की वेगवेगळी मतं, <clears throat> हे वेगवेगळी मतं आहेत ती बाजूला ठेवली आणि मी माझ्या मनाला पटते, जे जसं महात्मा गौतम बुद्धांनी सांगितलं होतं किंवा सोहराबांच्या ह्याच्यामध्ये फार गोड ती रचना आली, अंतरीचा ज्ञानदीप मालवू नको रे, तो हा भाव आहे. मला हे पटलेलं आहे, माझ्या अंतरात्मामध्ये त्याच्या संदर्भातला दिवा जागता आहे, ज्योत पेटलेली आहे आणि ते मी मांडेल. बहुमत वेगवेगळ्या लोकांनी काय सांगितले म्हणजे दोन भाग, एक तर वेगवेगळी मतं आणि दुसरं म्हणजे सगळं बहुमत एकीकडे आहे आणि मी मात्र एकटा एकीकडे आहे, पण तरीही जर ते सत्य असेल तर मी त्याची पाठराखण करेल, त्याचा मला तोटा हो. आणखी असं बऱ्याचदा होतं की बहुतांश लोकांच्या मनामधली एखादी भावना आहे आणि ती भावना आपण व्यक्त न करता दुसरी भावना व्यक्त करतो. लोकांना असं वाटत राहतं की हे चुका लागले म्हणून, पण काळाच्या ओघावरती जेव्हा सिद्ध होतं की नाही, ते जे मांडलेलं होतं ते सत्य होतं, भले ते बहुमताच्या विरोधामध्ये गेलेलं असेल तर. तुकाराम महाराजांच्या या रचनेमधून आपल्या लोकशाहीची जी मर्यादा आहे ती इतकी स्पष्टपणे समोर आली. लोकशाही म्हणजे बहुमतानी चालणारी जी पद्धत आहे त्याला लोकशाही आपण म्हणतो, पण बऱ्याचदा हे बहुमत सुद्धा घातक असू शकतं.
सगळ्या समाजाचा पण सुद्धा एखाद्या वेळेस ताळ चुकू शकतो, विवेक हरवू शकतो. आणि समाज पण, ज्याला मास हिस्टेरिया असा इंग्रजीतला शब्द आहे. जर्मन लोक असं म्हणतात की आम्हालाही कळत नाही की त्या हिटलरच्या काळात असं काय झालं होतं की आम्ही सगळे भयकून गेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला ते आठवायचं पण नाही आणि तशी चूक परत करायची नाही. म्हणून हे जे तुकाराम महाराज सांगतायत, फ्रेंच राज्यक्रांतीच्या आधी सांगतायत, आपल्याला जे उठता बसता फ्रेंच राज्यक्रांतीची उदाहरणं देतात ना, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. तुकाराम महाराजांनी तेव्हा असं लिहून ठेवलेलं आहे, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. वेगवेगळी मतं आणि बहुमत म्हणजे सर्वसामान्य सगळे लोक एकीकडे आहेत, आणि तरी जर मला जे सत्य आढळलेलं असेल ते मात्र मी मांडणार. वेदांचा तो अर्थ आमासीच ठवा, येराने वाहावा भार माथा, असं जे म्हणलेलं आहे त्याच्यामधला वेद म्हणजे आपण आत्ताच्या काळामध्ये मला सत्य गवसलेलं आहे किंवा मी त्या सत्याच्या मार्गावरती आहे आणि हे जेव्हा मला गवसलेलं आहे ते मी निर्भयपणे मांडणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुमच्याबरोबर आवर्जून सांगायची आहे. तुकाराम महाराजांच्या बाबतीतलाच तो प्रसंग आहे. गाथा बुडवल्या आणि गाथा तरल्या ह्याच्यातल्या दंतकथा आपण बाजूला ठेवूयात. गाथा बुडवल्या त्याचा दुसरा एक अर्थ असा घेऊ शकतो की लोक विसरून गेले, हरवल्या. पण गाथा तरल्या ह्याचा अर्थ कोणी सांगत नाही. त्याचा अर्थ असा होतो की तो त्या तुकाराम चित्रपटामध्ये पण फार सुंदर प्रसंग घेतलेला आहे. एक एक माणूस उठतो आहे आणि एक एक अभंग गातो आहे. तुकाराम महाराजांच्या रचना लोकांच्या मनामध्ये ठसून राहिलेल्या होत्या आणि त्याच्यातून म्हणजे लोकगंगेमध्ये त्या तरल्या असा त्याचा अर्थ होतो. हा मोठा विलक्षण आहे आणि आम्हाला तो संदर्भ आत्ता इथे ह्या सोशल मीडियात वापरायचा आहे. असा बऱ्याचदा अनुभव होतो की एखादा Video पूर्वी करून ठेवलेला असतो, तो काळाच्या ओघात मागे पडतो, पण जेव्हा तो विषय समोर येतो परत एकदा तो Video पाहिला जातो आणि परत त्याला व्ह्यूज मिळतात, असा आमचा अनुभव आहे. त्याच्यामुळे ह्या लोकगंगेमध्ये, सोशल मीडियाच्या लोकगंगेमध्ये तुम्ही जर काही ठामपणे सांगणार असाल, ते सोडून दिलेलं असेल तर ते बुडवून जात नाही. केव्हा ना केव्हा तरी लोकांनाही त्याची उपरती होती, लोकांनाही तो विषय वाटतो की नाही नाही हे जेव्हा सांगितलं होतं ते बरोबर होतं आणि लोक ते परत आपलंसं करतात. आणि जो तुकाराम महाराजांचा संदेश आहे, लोक गंगेमध्ये तरलं असं म्हणत असताना लोकांचं जे महत्त्व तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे तेच तशाच पद्धतीचं महत्त्व या सोशल मीडियामध्ये सुद्धा दिसून येतं. ते लोकांना महत्त्व आहे. इथे हा मीडिया कोणाच्या हातातला नाहीये, कोणाच्या हातचं बाहुलं बनलेलं नाहीये, हा हा तुमच्या हातातली गोष्ट आहे. तुमच्यासारख्यांनी जर ते तर तुम्हाला ते तारावंसं वाटलं तरच ते तरेल. तुमच्या मनाविरुद्धची कुठलीही गोष्ट सोशल मीडिया तुमच्यावरती थोपू शकत नाही. हा एक शेवटचा मुद्दा मला तुम्हाला आवर्जून सांगायचा. सगळे असं सांगतात सोशल मीडिया इन्फ्लुएन्झर आमचा जो उल्लेख करतात, माझं उलटं म्हणणं आहे, आम्ही इन्फ्लुएन्स करतोय असं नाही, तुमचा प्रभाव आहे हा. सर्वसामान्य लोकांना भले त्यावेळेस जरी ते एखाद्या वेळेस नसेल पटलं तरी काही काळानंतर पटेल.
पण हे सगळं सर्वसामान्य लोकांच्यासाठीचं आहे. आम्ही त्या सर्वसामान्य लोकांच्यासाठीचं आहे म्हणूनच मांडतो आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला ते पटेल त्या त्यावेळी, भले प्रत्यक्ष त्या क्षणीला न पटता काही काळाच्या नंतर पटला असेल तेव्हाही तेव्हा तुम्ही त्याला प्रतिसाद द्याल. ज्या पद्धतीचा हल्ला Analyser केला गेला आणि परत त्यांना माघारी जाऊन ते सगळं रिस्टोअर करावं लागलं, हा सगळा तुमचा दबाव आहे, तुमच्या प्रेमाचा दबाव आहे. संत तुकाराम महाराजांच्या चरणी ही अकराशेवी उसंतवाणी विनम्रपणे अर्पण. माझी जी भावना आहे ती शब्दात व्यक्त करणं शक्य नाही. उसंतवाणीमध्ये जे सांगितलेले ते फक्त थोडासा अल्पसा असा भाग आहे. देहूला प्रत्यक्ष संत तुकाराम महाराजांच्या चरणी ही उसंतवाणी अर्पण करतो आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.